तक्रारदार पोलीस असल्याने तपास पारदर्शक नाही आणि याचा फायदा आरोपीला दिला जाऊ शकतो.
मित्रांनो, एखाद्या केसमध्ये पोलीस स्वतःच फिर्यादी आहेत हे आपण पाहिलं असेल आणि पोलीस जर स्वतःच फिर्यादी असतील तर त्या केसच्या सत्यतेबाबत केवळ पोलीस फिर्यादी आहेत म्हणून शंका उपस्थित होते का? पोलीस फिर्यादी आहेत म्हणून ती प्रत्येक केस ही निर्दोषच होते का? याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी जे व्हिक्टीम असतात, म्हणजे ज्यांच्याबाबत गुन्हा घडलेला आहे ते स्वतः किंवा त्यांचे नातेवाईक किंवा जे पाहणारे साक्षीदार वगैरे असतात, तर त्यांच्यापैकी कोणीतरी दखलपात्र गुन्ह्याच्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करतात, हे आपल्याला माहीत आहे. परंतु असे बरेचसे गुन्हे असतात की ज्याच्यामध्ये आपल्या पाहण्यात आला असेल की पोलीस स्वतः फिर्यादी असतात. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर पोलीस हे एखाद्या गावामध्ये गेले, एखाद्या गुन्ह्याचा तपास करायला गेले किंवा पोलिसांना अशी खबर मिळाली की एखाद्या ठिकाणी एखादा गुन्हा घडतोय. उदाहरणार्थ, एखाद्या ठिकाणी गावामध्ये लोक जुगार खेळत बसलेले आहेत, एखाद्या ठिकाणी लोक जे आहेत ते बेकायदेशीररित्या मद्य विक्री करतायत. जेव्हा अशी बातमी त्या पोलिसांना त्यांच्या खबऱ्यामार्फत मिळते त्यावेळी पोलीस हे त्या ठिकाणी जाऊन रेड करतात. म्हणजे पोलिसांना एखाद्या ठिकाणी गुन्हा घडतोय अशी बातमी मिळाल्यानंतर पोलीस जेव्हा त्या ठिकाणी जाऊन रेड करतात त्यावेळी त्या ठिकाणी पंचनामा करतात आणि जे रेडमधील जे पथक असतं तर त्या पथकापैकी जे एखादे पोलीस असतात किंवा पोलीस अधिकारी असतात तर ते त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये एफ आय आर दाखल करतात, फिर्याद दाखल करतात. त्याच्यामध्ये ते नमूद करतात की आम्हाला माहिती मिळाली, आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही त्या ठिकाणी हे हे आम्हाला दिसलं, अशा अशा प्रकारचा गुन्हा घडत होता, आम्ही त्या ठिकाणच्या अमुक अमुक वस्तू ज्या आहेत त्या जप्त केल्या आणि त्यामुळं माझी या या व्यक्तीविरुद्ध फिर्याद आहे, आम्ही त्याला त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. तर अशा प्रकारचा एफ आय आर दाखल झाल्यानंतर जे त्या पथकातील लोक होते पोलीस अधिकारी, तर त्यांचीसुद्धा जबाब घेतले जातात, तिथल्या आजूबाजूच्या लोकांचे जबाब घेतात जे तपास अधिकारी असतात. ज्या ज्यांनी फिर्याद दाखल केली ज्या पोलिसांनी, तर ते सोडून दुसरे जे तपास अधिकारी आहेत आहेत ते त्याच्यामध्ये तपास अधिकारी वेगळे नेमलेले असतात. कधी कधी जे फिर्यादी आहेत ते स्वतःसुद्धा तपास करतात. तर अशा प्रकरणांमध्ये तपास करून साक्षीदारांचे जबाब घेऊन त्या पथकातील लोकांचे जबाब घेऊन पथकातील पोलिसांचेच जबाब घेतल्यानंतर त्या ठिकाणी माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं जातं. आता काही केसेस असे असतात की ज्याच्यामध्ये फक्त त्या पथकातील लोकच असतात आणि इतर दोन पंच असतात. जसं की म बेकायदेशीर मद्य विक्रीच्या केसेस असेल, जुगार प्रतिबंधक कायद्याखालच्या असतील किंवा अन्य प्रकारच्या इतर असतात केसेस, ज्याच्यामध्ये फक्त पोलीस अधिकारी, त्यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी आणि त्यांच्यासोबत पंच असतात, एवढेच लोक साक्षीदार असतात आणि त्यांचा सगळा जाब जबाब वगैरे घेऊन न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं जातं. तर केवळ जे फिर्यादी आहेत ते पोलीस आहेत, जे साक्षीदार आहेत ते पोलीस आहेत, या मुद्द्यावरून ती केस संशयास्पद होत नाही. एवढ्या एकाच मुद्द्यावरून आरोपी हा निर्दोष सुटत नाही. तर ते पुरावा देऊ शकतात, त्यांच्या उलट तपासामध्ये आरोपी पक्षाला विसंगती आणावी लागते, केस कशी खोटी आहे याबाबतचे प्रश्न विचारावे लागतात, युक्तिवाद करावा लागतो आणि या केसमध्ये पुराव्याची चैन नाही, ही केस संशयास्पद आहे, त्यामुळे संशयाचा फायदा आरोपीला द्यावा अशा प्रकारचा युक्तिवाद सुद्धा करावा लागतो आणि त्यानंतरच केस जी आहे ती निर्दोष होते. म्हणजे केवळ पोलीस अधिकारी फिर्यादी आहेत, केवळ त्या केसमधील सर्व साक्षीदार हे पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी आहेत, या मुद्द्यावर केवळ आरोपीची निर्दोष मुक्तता होत नाही. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजलेली असेल, आवडली सुद्धा असेल. आपल्याला जर ही माहिती समजली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण या व्हिडिओला यूट्यूबवर लाईक केल्यानंतर हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.